नमस्कार मित्रांनो, मी शुभम खेडेकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे युद्धभूमी युद्धभूमी वेडात वीर मराठे दौडले सात, म्हणजेच आपले स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर यांच्या स्मारकाजवळ आलो आहे. गडहिंग्लजपासून ते नेसरी या गावात कानडेवाडीमध्ये हे स्मारक आहे. जवळजवळ वीस किलोमीटर आहे. काल आपण सामानगडावर गेलो होतो, त्यानंतर आता आज दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलो आहे प्रतापराव गुजर यांचं स्व स्मारक पाहण्यासाठी. आणि माझ्यासोबत आहे ते कोल्हापूरचेच स्थायिक हाय निखिल आहे मित्र, आणि हा माझा मित्र विशाल. आज थोडा आज यांच्याकडून गाईड घेणार आहे, काय काय आहे सर्व यांना इथलं माहिती आहे. तर जर जाऊया मग आपण स सरसेनापती यांच्या स्मारक पाहण्यासाठी. इथे त्यांचे इन्फॉर्मेशन दिलेली आहे, नेसरी युद्धभूमी स्मारक. गेटमधून तुम्हाला जवळ साईडला पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक आहे, मूर्ती आहे. मी आता गेटपासून आलो, थोडा जवळ आलो की उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता की मेन स्मारक आहे. आता इथे लॉक लावलेलं आहे, त्यामध्ये असं दिसते सात तलवार आहेत आणि सात ढाळे आहेत. तो आपला पाहू शकता, तर मी दाखवतो कॅमेरा तुम्ही एक मिनिट. या सात तलवारी आहेत, एक मेन वर ढाल आहे, त्यानंतर दोन नंबर खाली, तीन चार पाच सहा सात अशा सात ढाली आहेत आणि सात तलवारी आहेत. मेन स्मारक प्रतापराव गुजर यांचं, त्यासोबत सहा त्यांच्या मावळ्यांचं. आत्ता मी आलो आहे नेसरी गावात, त्या स्मारकापासून दोन तीन मिनटावर आहेत. आणि इथले एक करडे करडे काका आहेत, त्यांच्या आम्ही आता घरी आलो आहे. तिथले मला काही इन्फॉर्मेशन काय एवढे माहीत नाही की ते एक्झॅक्ट काय काय तिथं झालं आहे, इथे युद्ध काय झालं आहे तिथली माहिती माहीत नाही. आणि इथले आपले करडे काका आहेत ते सांगणार आहेत, तर त्यांच्या आता मी घरी आलो आहे. तर शोधत शोधत आलो आहे, तर मी इथे एक्झॅक्ट इतिहास काय आहे आम्हाला सांगावा आणि आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगतो आहे. तुम्ही पाहू शकता त्यांच्या आम्ही गावी आलो आहे नेसरी.
आजी आहे तिथं कपडे वाळायले. हे त्यांचं घर आहे.
गाडी सोडून गाडी.
एक तरी वीसच्याच मिनिट आहे.
ते जुन्या समाधीचे सगळे अवशेष आहेत. त्यावेळेला चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौदाचं महाशिवरात्री दिवशी या सात वीरांचं जे बलिदान झालं, विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी पिल्ले वासरे, सिद्धी इस्लाम, कृष्णाजी भास्कर आणि सर सेनापती प्रतापराव गुजर. साडेतीनशे वर्षापूर्वी प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी बांधलेली ही समाधी. ही समाधी ह्या जागेवर बांधलेली, ह्या ठिकाणी.
ज्याचे सातवी जणांची इथं समाधी केली.
हा, ही जागा
ही जागा होती.
ही जागा या ठिकाणी महाराजांनी बांधलेली समाधी.
अच्छा.
साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी बांधलेली ती समाधी ह्या जागेवर होती. मग ही जीर्ण आणि जुनी झाल्यामुळं शासनानं काय केलं, इथली समाधी शिफ्ट करून इतर लोकांना अवशेष बघण्यासाठी म्हणून इथं ठेवले. आणि दोन हजार सात आठला हे सगळं नवीन संपूर्ण कंपाऊंडसह हे नवीन बांधून दोन हजार नऊला इथं लोकार्पण झालं. समोर दिसतो टेरडे बुरुज आहे. त्या ठिकाणी दगडात उमटलेल्या घोड्यांच्या टापांचे ठसे आहेत.
कुठल्या त्यांच्या डोंगरावर? त्या डोंगरात.
हा, त्या डोंगरावर हे ते आणि त्या ठिकाणी जो भगवा ध्वज दिसतो का नाही, त्या ठिकाणी दगडात उमटलेल्या घोड्यांच्या टापांचे ठसे आहेत आणि मावळ्यांनी तंबू बांधलेले.
तिथं झाले ते. हा.
महाराज तिथून टेहणी करत, दुश्मन कुठून येतो काय करतो ह्या हालचाली बघण्यासाठी म्हणून महाराजांचे मावळे तिथे सगळे टेहणी करत. त्या ठिकाणी तंबू बांधलेले ते निशाण त्या ठिकाणी.
बरोबर आहे.
आता मी कुठं जेवायला गेलो, कुठं चहाला गेलो, इथं जर नसलो ते ही लोक अशी करतात, काय सांगायचं कोणाला.
नाही नाही, खरं खरं आहे.
ही एक तलवार पंचावन्न किलोची आहे.
पंचावन्न किलो.
तर असं असतं.
एक तलवार
एक तलवार पंचावन्न.
निव्वळ पोलादी तलवार आहे. ज्या वेळेला प्रत्यक्षात ह्या ठिकाणी ह्या सात वीरांचं बलिदान झालं त्यावेळेला प्रत्यक्षात ह्या जागेवर प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी बांधलेली ती समाधी ह्या जागेवर.
हा हा. हम्म, हम्म.
आणि महाराजांनी ज्या वेळेला समाधी बांधली त्यावेळेला त्या समाधीवर ह्या तलवारी सात आणि ही ओरिजिनल ढाल वरती अशीच लावलेली होती.
हम्म, हम्म.
आणि ती कधी साडेतीनशे वर्षापूर्वी. आणि ती समाधी जी ह्या ठिकाणी अशी चौकोनीची बांधली होती त्या समाधीवर फक्त पत्रे होते, वर पत्र्याचं नुसतं शेड होतं.
मग ते जीर्ण आणि जुनी झाल्यामुळं शासनानं काय केलं, इथली समाधी काढून शिफ्ट करून तिथं लोकांना खास बघण्यासाठी म्हणून ठेवले. अगदी सुरुवातीला काय झालं, पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर उमराणीला जत तालुक्यात जे पहिलं युद्ध झालं बल्लोळ खानाबरोबर, त्यावेळेला बल्लोळ खान हारतो, दाती तृण धरून क्षमा मागतो की आम्ही परत तुमच्या वाट्याला कधी येणार नाही, तेव्हा आम्हाला मारू नका, आम्हाला सोडून द्या. त्यावेळेला महाराज रायगडावर राजाभिषेकच्या कारभारात होते, त्यांना वेळ नव्हता, टायमिंग नव्हतं.
हम्म.
प्रतापराव गुजरांनी एक चुकी केली की महाराजांची परवानगी न घेता
हम्म.
बल्लोळ खानाशी तह केला आणि बल्लोळ खानाला सोडून दिला. बल्लोळ खान निघून गेला. आणि हे सात वीर विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी शिंदे, वासरे सिद्धी, कृष्णाजी भोसकर आणि सर सेनापती प्रतापराव गुजर हे सामनगडावर जाऊन थांबतात.
हम्म.
आणि पुन्हा बल्लोळ खान सहा महिन्यानंतर पुन्हा बेळगावच्या दिशेनं आक्रमण करत करत आपल्या कारवाई करत ह्या ठिकाणी नेसरी खिंडीमध्ये येऊन तळ धरून बसला. त्यावेळेला ही बातमी परत महाराजांना लागली. त्यावेळेला महाराजांनी त्याला खडबडीत खलिता दिला की बल्लोळ खान नेसरी खिंडीमध्ये येऊन तळ धरून बसल्याने आपल्या कारवाई चालू केल्या, तेव्हा तुम्ही उपलब्ध सैन्यानिशी त्याला गर्दीत मिसळून खलास करा, नंतर आम्हाला तोंड दाखवा, नाही तर तोंड दाखवणे नाही.
हा.
असा खलिता त्यांच्या हातात पडल्यावर सामनगडावर हे सातवी पिटून उठतात खलिता वाचल्याबरोबर, आणि तिथनं जे घोड्याला टाच मारतात ते सरळ नेसरी खिंडीमध्ये येऊन दाखल होतात आणि बल्लोळ खानाच्या वीस हजार सैन्याची सरळ धुसफूस. हे वीस हजार सैन्य कुठे आणि हे सात जण कुठे, यांची ताकद अपुरी पडली. आणि या वीस हजार सैन्यांमध्ये ह्या सात वीरांचं तो दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर महाशिवरात्री दिवशी या सात वीरांचं बलिदान झालेली जागा ही. आणि ह्या सात वीरांनी बल्लोळ खानाच्या सात आठ हजार सैन्यांची जी कत्तल केली, युद्धभूमी ही, युद्ध झालेली जागा ही, आणि या सात वीरांनी जे बल्लोळ खानाच्या सात आठ हजार सैन्यांची जी कत्तल केली त्यांचं रक्त ह्या ओढ्यात वाहिलं. युद्धभूमी ही, युद्ध झालेली जागा ही, आणि नेसरी खिंड ओरिजिनल ती ही. तो एक टेळणी बुरुज असा टेळणी बुरुज तिकडे आहे आणि त्याच्यामधली खिंड ती ओरिजिनल खिंड ही आणि युद्धभूमी ही. आणि शिवाजी महाराजांचे ह्या जागेला पदस्पर्श झालेला आहे, प्रत्यक्षात महाराज या ठिकाणी येऊन गेले, म्हणून ही जागा अतिशय पवित्र आहे. इथं चोऱ्या माऱ्या फिऱ्या असं काय होत नाही.
पावन.
आणि इथली कुठलीही वस्तू कुणी जर नेली तर तो माणसाचं काय खरं नाही, एवढीशी सुद्धा वस्तू नेऊ शकत नाही. ठेवा ना.
बरोबर आहे.
ही मोडून इथे आहे. त्या ठिकाणी ऊन वारा पाऊस काय पडलेले, त्यांची झीज होणार ना.
बरोबर आहे.
ही प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी कोरीव काम करून ही समाधी त्या ठिकाणी बांधली. त्यावेळेला काय मशीन होते, फक्त एक छना आणि हातोडा.
हम्म.
कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेली कविता आहे, त्यांनी वाचलेली कविता आहे, त्याने म्हटलेली कविता आहे. वेडात मराठे वीर दौडले सात.
दिसतील अजूनही त्यांचे हात.
ते हे वाचा की तिथं आहे.
हा,
गाव कोणतं आहे?
हा, प्रतापराव गुजरांचं गाव कराड आणि साताऱ्याच्या मध्ये खटाव तालुक्यात भोसरी म्हणून गाव आहे.
ही ही सबस्क्राईब ही दाबलं तर येते ना. हा हा ते ऑन.
त्या भोसरी गावचे हे सगळे मावळे. आणि त्यांचं प्रतापराव गुजरांचं ओरिजिनल नाव कुर्तोजी, पण प्रत्यक्षात त्या महाराजांनी अति पराक्रम केल्यामुळं प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी त्यांना प्रतापराव ही पदवी दिल्यामुळं ते नंतर प्रतापराव गुर्जर झाले. पहिले सरसेनापती नेताजी पालकर, दुसरे सरसेनापती प्रतापराव गुर्जर आणि तिसरे हंबीरराव मोहिते, शेवट तिसरे सरसेनापती त्यांच्यानंतरचे.
का ते रक्ताचं ओढ आहे ते इतिहासात दाखवलं नाही.
खरंच अनवाणी जायला पाहिजे. आणि अरे ते
मग जाऊ काय असं काय नाही. दादा दादा
खानाच्या खाल्यावर सैन्याने घुसून हा पहिला हे दिवाळ पहिले नव्हतं, हे पूर्वी दिवाळ नव्हतं. हे आता बांधून सोळा वर्ष झाली.
सोळा वर्ष आले.
हम्म. पहिलं दिवाळ नव्हतं हे, ज्या नुसतंच असं होतं हे आणि नुसतंच असा होता. त्या युद्धभूमीत जे तुफान युद्ध झालं त्यावेळेला बल्लोळ खानाच्या सात आठ हजार सैन्यांची जी जी कत्तल केली या सात वीरांना, त्यांचे रक्ताचे पाट ह्या ओढ्यानं वाहिले, म्हणून याला रक्ताचा ओढा म्हणतात. इथून पुढे जर पाणी साठलं तर ते पिण्याचं पाणी
पाईतलं पाणी लाल दिसतंय.
हो, ते पाणी लाल.
आता पावसाचं हे भरत असतं ना,
आता पावसाळा जोरात पाऊस पडला तर मग काय खजूर पाणी येतं आणि मग सगळं खाजून जातं.
पुरा रक्तासारखं लाल दिसतंय.
हो,
आणि ते कुठून आलं म्हणजे
हे इथून पाणी जे वाहिलेलं ह्या युद्धभूमीतून पाणी वा वाट इकडं वाहिलेले त्यावेळेला.
हा
आता काय हे सगळं पॅक आहे, नवीन बांधलं हे सगळं. हे धबधबा बनवला आहे लोकांना, ते दगडं बिगडं ते लावले आणि तिथनं पुढं ओढा तिकडे वर तिकडे गेला आणि इथून खाली त्या घटप्रभा नदीला जाऊन मिळाला.
नवीन नवीन. हा
हे समोर घटप्रभा नदी आहे, एक एक किलोमीटर आणि हे समोर जी नदी आहे ती घटप्रभा, बारमाही पाणी आहे तिला.
हा. आता म्हणजे ते छावणीला जायचे वाट कुठून भेटेल आम्हाला?
ते वर जाणार
हा ते घोड्यांचे काय ठसे वगैरे.
सापांच्या तसं तिथनं पुढे गेलं म्हणजे मंदिर दिसतंय का नाही?
हा
हे मंदिर हे डाव्या बाजूला, इथे पन्नास पावलं पुढे गेलं की लेफ्ट साईडनं बघायला.
हा.
लोकच्या समाजाची तिथं गाडी त्यांच्या त्या झाडाजवळ उभी करायची आणि हळूहळू पाय पाय जायचं व्यवस्थित. पाय वाट आहे तिथं, समोरच मोठ्या दगडावर घोड्यांच्या टाकून तिथं निरखून बघा.
पाय
मी आलो असतो खरं. काम आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आता भरपूर वेळ दिलात आमच्यासाठी, चांगली माहिती दिलात, इतिहास काही सा सांगितलं आम्हाला.
ओके. कोण कोण आलं कोकणात?
आत्ता मी आलो एकटा, माझे मित्र आहेत, कोल्हापूरचेच आहेत, हे गडहिंग्लजमधलेच आहेत, आमचे खास मित्र आहेत.
हं, हं, हं,
तर तिकडे काय काल एक तुषार पालकर म्हणून होता, त्यांनी मला सामानगडची इन्फॉर्मेशन थोडीफार सांगितली, त्याला तेवढी जेवढी माहिती तेवढी.
हं, हं.
आणि आता तुम्ही आलात तेव्हा मला इथले इतिहास समजला एकदा काय आहे. खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
मी फुकट.
स्मारकाबद्दल सगळे इन्फॉर्मेशन, सगळी माहिती आम्हाला काकांनी सांगितलेली आहे. तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही कधी इथे आलात मंगळवार सोडून तुम्ही कोणत्याही दिवसात तुम्ही इथे येऊ शकता. हे सांगत नाही लिहिलंय मंगळवारी हा बंद राहणार स्मारक, म्हणजे आज सोमवार आहे आणि उद्या मंगळवार, उद्या हा स्मारक बंद राहणार आहे. तर मंगळवार सोडून तुम्ही कधी येऊ शकता आणि पाहू शकता. तर आता आपण जात आहोत छावणी बघायला, आणि तिथं काय घोड्याचे ठसे वगैरे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर चला मग जाऊया आपण तिथे वर डोंगरावर भेटूया.
ही पण आहे लगेच
काय वा, चला ट्रेकिंगला सुरुवात करा. हे बी इथून वाट आहे, इथून वाट आहे. इथं पाहू शकतोय बघा घोड्याचे नाल ते म्हटले, अजूनही घोड्याचे ठसे दिसत आहेत. इथे एक आहे, हा इथे एक आहे, इथे एक आहे, तिथे आहे, त्या त्या तिकडच्या दगडावर बी नाही. दगड जांभा जांभ्याचा दगड आहे. या अजून पुढे कुठे ना अजून भेटणार आपल्या इथून पुढे कुठे कुठे. हा इथे एक आहे, हे बघा इथे आहे, इथे एक आहे, इथे आहे. अजूनही डग घोड्याचे नाव दिसत आहेत ठसे, घोड्याचंच आहे.
गोड्याच असते. इकडे आहेत बघ करवंद अजून.
करवंद भेटले
हम्म इकडे बघा झाड इथं काळे आहेत बघा.
तुम्ही इथे
कसले काळे आहे ती. ते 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 काढा हो.
ट्रेकिंगला आला, आम्हाला करवंद भेटले. रानमेवा. हम्म गोड आहे.
मस्त आहे.
हे बघा इथं पण आहे घोड्याची नाव, एवढी मोठी कस
एवढं ते कसं काय मग प्रत्येक जागेला पाहिजे ना, एकाच जागेला लांब लांब कसं पाहिजे.
काय काय गेलंच ना.
हा ते पण झालंच नाही.
हे बघा इथे एक आहे विशाल आहे, ह्याच्यात एकदा.
हम्म ते राडीत पाय टाकल्यासारखं का त्यावेळेला दगड म्हटल्यानंतर
हम्म अजून आहे का पुढे कुठे? हो इकडं आहे हे विशाल पुढे. हे बघ इथं आहे, दिसतंय तुम्हाला प्रॉपर इथे.
उडी पण मारून जात असणार ना असं लांब लांब.
हम्म
यंदा उंच पाहिजे होतं.
झेंडा उंच कुठं होतं मंदिर कुठे?
ते मगा चालतो ते ते फोटो काढ रे तिथं गीता.
हे बघा तिथून आपण इकडे आलोय. त्या मंदिरची तो त्या स्मारकाच्या तिथं आपण येत होतो, नीचे आलोय आपण.
हा ते फोटो काढ.
त्या स्मारकाच्या तिथं तुम्हाला झेंडा दाखवलाय
काय लय वाय मला हे व्हायला. चला जाऊ चला.
प्रमाणे ते हिल आहेत, गणिबांची छावणी होती त्या जागी आपण इथं आलेलो आहे. तुम्हाला मगाशी दाखवलं मी काय काय इथे ठसे वगैरे पडलेले होते. आणि तुम्ही हा ग्राउंड बघू शकता, इथे पूर्ण मैदान, इथं स्मारक पण आहे, इथं पूर्ण युद्धभूमी आहे, पूर्ण ही पुरी ही भूमीच युद्धभूमीची आहे. मग इकडे दाखवतो इकडे.
Guys, subscribe my channel.
असलं हे निसर्ग सौंदर्य ह्यालाच म्हणायचं, जबरदस्त आहे.
होय.
कसलं म्हणजे महाराजांचं काय हे होतं.
तर मित्रांनो आजचा हा व्लॉग इथेच संपतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ह्या ऐतिहासिक ठिकाणी भेट जरूर द्या असं मला वाटते. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.